नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्तनपान हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि प्रत्येक आईने प्रत्येक बाळाला स्तनपान करणे आवश्यक आहे. स्तनपान हे बाळाचा जन्मसिद्ध हक्क सुद्धा आहे. यामुळे आई आणि बाळ या दोघांनाही भरपूर सारे फायदे होतात. याविषयी आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेतच, यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेतच, तुम्ही नक्की चेकआउट करा. पण आज आपण बघणार आहोत की नेमकं समाजामध्ये स्तनपानाबाबत काय काय बदल होत आहेत किंवा स्तनपानाचं जे प्रमाण आहे बाळाला करणे हे कमी का होत आहे, तर याच्या मागचे कारण पण आपण बघूयात. तर स्तनपान यामध्ये बाळाला कमीत कमी 6 महिने बाळाला स्तनपान करणे आवश्यक आहे. निव्वळ स्तनपान, पण त्यासोबत 6 महिन्याच्या नंतर पूरक आहार व पूरक आहारासोबतच आईला कमीत कमी बाळाला 2 वर्षापर्यंत पूर्ण होईपर्यंत स्तनपान देणे हे खूप अत्यावश्यक आहे. पण काही कारणास्तव बाळाला दूध देता आले नाही तर आपण काय करू शकतो? पण आजकाल कसं झालंय ना की जीवनशैली ही बदललेली आहे. बऱ्याच अंशी स्तनपान हे मोस्टली जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत देत आहेत आणि त्यानंतर बाळाला वरचा आहार व वरचं दूध दिले जाते. पण हे अजिबात योग्य नाहीये. प्रत्येक आता जवळपास 70-80% तरी लोक असे असतील की त्यांचा गैरसमज असतो की आईला दूधच येत नाही, डिलिव्हरी झाली तेव्हापासून आईला सुरुवातीच्या काळात दूधच येत नाही, दूधच येत नाही. पण असं नसतं. प्रत्येक आईला दूध येतं, पण ते सुरुवातीला कमी दूध येतं. आपण आता गाईची जर का डिलिव्हरी झाली तर आपण काय करतो, गाईचं जे पिवळं दूध येतं सुरुवातीला 7 ते 8 दिवस, तर त्यामध्ये आपण त्या चीक दुधाचं आपण काय खरवस बनवतो, हो की नाही? मग तसंच सेम तसंच आईला पण सुरुवातीला जे दूध येतं ते घट्ट असतं, पिवळसर असतं आणि तिचं प्रमाण जे आहे ते कमी येत असतं. आपण त्याला गाईचं कच्चं दूध म्हणतो की नाही? तसंच मग आईला जे पिवळं दूध येतं ते पण त्यामध्ये पण जे पिवळं दूध येतं ते पण बाळासाठी खूप अत्यावश्यक असतं. त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतात आणि बाळाचं ते पहिलं लसीकरण असतं, बाळाची त्यापासून रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असे खूप भरपूर सारे फायदे आहेत. पण आजची जी जीवनशैली बदलत चाललेली आहे त्यामुळं बाळाला पुरेसं स्तनपान मिळत नाहीये. जसे की आई जर का वर्किंग असेल तर त्यावेळेला बाळाला पुरेसं दूध देता येत नाही. पण असं काय करू शकतो आपण, काय उपाय करू शकतो की बाळाला वर्किंग वुमन असेल किंवा working mother असेल तरी सुद्धा बाळाला आईचं दूध हे व्यवस्थितरित्या देता येईल. तर याविषयी पण आपल्याला उपाययोजना आपण व्यवस्थितरित्या करू शकतो. ते कसे करता येईल तर याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट केली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, व्हिडिओ जर का तुम्हाला हेल्पफुल वाटला तर लाईक करायला पण विसरू नका आणि हेल्पफुल वाटला तर इतर लोकांसोबतही नक्की शेअर करा, कमेंट करा.
चला तर पुढे जाऊयात आपण. आईला सुरुवातीचे जे डिलिव्हरी झाली त्या सुरुवातीला 10 ते 12 दिवस थोडंसं कमी दूध येतं. जसं की पहिल्या दिवशी असते ती गंगोत्री, चौथ्या दिवशी ऋषिकेश, सातव्या दिवशी जे आहे ते हरिद्वार, ते 12व्या दिवशी वाराणसी आणि त्यानंतर जे दूध येतं ते गंगासागर. म्हणजेच आईला त्या दिवसानंतर भरपूर दूध यायला लागतं आणि त्याचं प्रमाणही भरपूर असतं. बाळाला आपण व्यवस्थित दूध पाजू शकतो. तर बाळा गैरसमज असतात लोकांचे की आईला दूध येत नाही म्हणजे आपल्याला काय करावं लागेल की बाळाला वरचं दूध पाजावं लागेल, गाईचं दूध आणून पाजतात किंवा फॉर्म्युला मिल्क देतात. तर हे पूर्णपणे आईच्या दुधा इतकं त्यामध्ये जे घटक आहेत ते पूर्णपणे नसतात. आईला जे पोषण मूल्य भेटत नाहीत पूर्णपणे बाळाला, त्यामुळे जेवढ्या प्रमाणात बाळाचे विकास व्हायला पाहिजे, त्याची बौद्धिक विकास, त्याचा शारीरिक विकास तो तेवढ्या प्रमाणात होत नाही. तर आपल्याला यामध्ये काय करायचंय की पण गाईचं दूध हे गाईच्या पिल्ल्यासाठीच बनलेलं असतं. कोणत्याही जनावराचं दूध हे त्याच्या त्याच्या पिल्ल्याच्या अनुषंगाने बनलेलं असतं. तसंच आईचं दूध हे आईच्या बाळासाठी बनलेलं असतं. त्यामध्ये पोषण मूल्य हे थोड्याफार प्रमाणामध्ये वेगवेगळे असतात. पण गाईचं दूध आपण बाळाला दिलं म्हणजे आपल्या बाळाला पूर्णपणे पोषण मूल्य भेटतात असं होत नाही. आईच्या दुधाला कशाची सर येत नाही. आईच्या दुधाला अमृत म्हणलेलं आहे आणि त्यामुळेच बाळाला आईचंच दूध जाणं आवश्यक आहे. डिलिव्हरीच्या नंतर पिवळं जे चीक दूध येतं तर ते कमी प्रमाणात येतं, तरी सुद्धा ते बाळाला पुरेसं असतं. बाळाचं पोट हे सुरुवातीला एखादी आपण गोटी किंवा त्या गोटी किंवा एखादा छोटा चमचा असेल तर त्या आकाराचं बाळाचं पोट असतं. तर तेवढ्या याच्यामध्ये बाळाला आईला जरी थेंब थेंब पिवळसर दूध येत असेल तर ते घट्ट असतं. त्यामध्ये जे आहे कॅलरीज भरपूर असतात आणि त्या थोड्याशाच दुधामध्ये बाळाचं पोट भरल्या जातं. आणि म्हणूनच बाळाला ते थोडं जरी येत असेल तर आपल्याला वारंवार पाजायचं आहे. बाळाला 2-2 तासांनी बाळाला दूध हे पाजायचं आहे. यामुळे बाळाचं पोट पण भरेल आणि बाळाला इतर वरचं काही द्यायची गरज नाही, जसं की मध, साखरेचं पाणी असं काही चाटवायचं नाही बाळाला. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. फॉर्म्युला मिल्क किंवा गाईचे दूध दिसायला आणि आईचे दूध हे दिसायला सारखं जरी असेल तरी सुद्धा यातील जे मूल्य घटक असतात ते वेगवेगळे असतात आणि आईचं दूधच हे बाळासाठी सर्वोत्तम आहे. आता आपण बघूयात की जर का आई जर का समजा working mother असेल तर 6 महिन्यापर्यंत आपल्याला मॅटर्निटी जी सुट्टी आहे तर मिळतेच, पण जर का आई कामावर जाणार असेल तर बाईचं दूध ही आई काढून ठेवू शकते. जर का रूम टेम्परेचरला ठेवलं तर 4 ते 6 तासापर्यंत रूम टेम्परेचरवर आईचं दूध हे राहतं. पण जर का रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलं तर 24 तासापर्यंत आईचं दूध हे चांगलं राहतं. मग आई कामाला गेल्याच्या नंतर किंवा घरातील जी कोणी बाळाची देखरेख करणारी व्यक्ती आहे ती बाळाला ती वाटीमध्ये चमच्याने बाळाला दूध पाजवू शकते. त्यामुळे आपण यानुसार उपाययोजना करू शकतो. यासाठी शेड्यूल पण कशा प्रकारे असायला हवं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल, कारण यामध्ये जर मी सर्व एकत्रित माहिती सांगली तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्ही सुद्धा बोर होसाल. त्यामुळे ही माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चला तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.